टेंडर आता सगळे आजूबाजूला आपल्या नगरपालिका आहे, तिथे टेंडर निघतं, मग वैजापूरला काय अडचण आहे? प्रशासनावर कोणाच तरी दबाव आहे का टेंडर काढू नका म्हणतात. मला सगळ्यांना माहीत आहे कोण दबाव आणतं टेंडर काढू नये म्हणून, जाणून बुजून प्रतिमा, कारण की भरपूर लोकांना माहीत नसतं प्रशासक आहे म्हणून, प्रशासन आहे. लोकांना असंच वाटतं का मीच नगराध्यक्ष आहे अजून, आमचं कार्यकाळ मे 2023लाच समजतं, म्हणून बदनामी करण्याचं करता मुद्दामून होऊ देत नाही.
महायुतीच्या नावाखाली स्वच्छता मोहीम झाली, त्यात अनेक पदाधिकारी भाजपचे उपस्थित नव्हते. ही जी स्वच्छता मोहीम सुरू झाली त्यासाठी बैठक झाली होती का?
हा आमचा बैठक आमची झाली होती, कारण की आम्हाला माननीय आमचे प्रदेश अध्यक्ष, कार्याध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी ऑनलाईन मिटिंग 8 तारखेला झाली होती, काही सेवा सप्ताह घ्या म्हणून सगळ्यांची आमची बैठक झाली व आम्ही नगरपालिका प्रशासनाला पत्र दिलं 8 तारखेला का आम्हाला जे यंत्रसामुग्री उपलब्ध होईल ती उपलब्ध करून द्यावा, बाकी आम्ही सगळ्या लोकसहभागातून वैजापूर शहर साफ करण्याचा आमचा सेवा सप्ताह आहे.
भाजपची
आम्ही पत्र दिल्यावर मग बाकी काय झालं, आमची बैठक होऊन भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम होता, आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय रवींद्र चव्हाण हे कार्यक्रम झाले, ऑनलाईन बैठक झाली, सगळ्या पदाधिकारी होते, म्हणून आम्ही पत्र देऊन आम्ही 10 तारखेला चालूच करणार होतो.
स्वच्छतेचे अनेक पारितोषिक मिळवणाऱ्या वैजापूर शहराची कचऱ्याच्या ढिगाऱ्याचे शहर अशी ओळख झालेली आहे. सध्या वैजापूर शहराला स्वच्छतेचे अनेक पारितोषिक मिळवण्यासाठी ज्यांच्या नेतृत्वात वैजापूर नगरपालिकेने काम केलं असे डॉक्टर दिनेश परदेशी यांनी आता स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे. भाजप व मित्र पक्षाकडून ही स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली आहे. आपल्यासोबत आज डॉक्टर दिनेश परदेशी आहेत. भाऊ, काय सांगाल, स्वच्छता मोहीम तुमच्याकडून हाती घेण्यात आली आहे, लोकप्रतिनिधींना रस्त्यावर वैजापूर शहर स्वच्छ करण्यासाठी उतरावं लागत आहे.
हे भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षातर्फे स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. भारतीय जनता पार्टीचं हे सेवा सप्ताह होता 10 तारखेपासून 14 तारखेपर्यंत, कारण की आज भगवान महावीरची जयंती आहे, उद्या महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती आहे, 14 तारखेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे. त्यानिमित्ताने भारतीय जनता पार्टीचा एक प्रोग्राम होता सेवा सप्ताह, त्यानिमित्ताने व शहरात गेल्या 6 महिन्यापासून खूप घाण झालेली आहे. त्याचं कारण असं आहे का 6 महिन्यापासून वैजापूर शहरचं जे टेंडर होतं साफसफाईचं, साफसफाई म्हणजे त्याच्यात सगळ्याच गोष्टी असतात, ते टेंडर झाल्या नसल्यामुळे साहजिकच आपलं घर पण असलं तर आपण 2 दिवस साफ केलं नाही तर घाण होती. जेव्हा साफसफाईच नाही होणार, कचरा संकलनच नाही होणार, कचरा बाहेर जाणारच नाही शहराचा, तर शहरात ढिगार होणारच. कारण की वैजापूर शहर खूप मोठं झालेलं आहे, रोज 8 ते 10 टन कचरा वैजापूर शहरात येतो बाहेरचा. जर हे रोजच्या रोज बाहेर नेलं नाही तुम्ही तर ते साहजिकच ते होणारच. आपल्या घरात डस्टबिन असली, दिवसभर आपण कचरा टाकला, जर दुसऱ्या दिवशी ती बाहेर फेकली नाही तर घरात पण कचरा होतो. तसंच ते गाव आहे, आज 15,000 घरं आहे या शहरात, 15,000 घरं कमी नसतात, खूप घरं आहे. तर म्हणून कचऱ्याचं ढिगार साहजिकच होणार नाही. जेव्हा साफसफाईच नाही होणार, जेव्हा हेच होणार नाही, तर ते त्याच्यामुळे आज आम्हाला रस्त्यावर सगळ्यांना उतरावं लागलं, सगळे लोकप्रतिनिधी सगळ्यांना घेऊन, काही लेबर घेऊन. आता ही मोहीम आम्ही 15 दिवस राबवणार आहे आमच्यातर्फे. पण जिथे जिथे अजून गरज पडेल ही मोहीम आता जोपर्यंत टेंडर होत नाही तोपर्यंत चालूच राहणार आहे.
गेल्या 6 महिन्यापासून ही परिस्थिती आहे. कचऱ्यासोबतच नाल्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात घाण साचलेली आहे, ती साफ करण्यात आली नाही. प्रशासन यामध्ये हतबल आहे. टेंडर निघाले नाही असं प्रशासनाचं म्हणणं आहे. टेंडर का निघत नाही? 6 महिने झाले.
टेंडर आता सगळे आजूबाजूला आपल्या नगरपालिका आहे, तिथे टेंडर निघतं, मग वैजापूरला काय अडचण आहे? प्रशासनावर कोणाच तरी दबाव आहे का टेंडर काढू नका म्हणतात, का नाही काढायचं? ह्याचं पण सखोल चौकशी, तुम्ही पत्रकार आहे, टेंडर का नाही? प्रशासनाला स्वतंत्र वागू दे.
कोण दबाव आणतो?
मला सगळ्यांना माहीत आहे कोण दबाव आणतं टेंडर काढू नये म्हणून, कारण की टेंडर फक्त साफसफाई, त्याच्यात सगळेच लोकं असतात. कमीत कमी आपली एवढी मोठी ब वर्ग नगरपालिका आहे, आउटसोर्सिंग करता कमीत कमी 200 लोकं लागतात आपल्याला फक्त साफसफाईला. म्हणजे साफसफाई नाली कामगारच नाही, झाडू कामगार नाही, घंटागाडी आहे, घंटागाडीला ड्रायव्हर लागतात, त्याला संकलन करण्याकरता घंटागाडीवर 2 माणसं लागतात. आता घंटागाडी प्रत्येक गल्ली जाणार नाही तर तो कचरा साहजिकच तो ओपन स्पेसला आणून टाकणार. पाणी पुरवठ्याला कर्मचारी लागतात, तुम्हाला ऑफिसला कर्मचारी लागतात. आज इलेक्ट्रिक पोल एवढे पोल आहे, लाईट बदलायला, लाईट रोज दिवाबत्ती चालू करायला बंद करायला कर्मचारी. आज फक्त एकच वीज तंत्री आपल्याकडे, एक वीज तंत्रीने एवढ्या मोठ्या शहराची लाईट बंद चालू तरी होऊ शकता का, बदल होऊ शकतं का? म्हणून आउटसोर्सिंग हे काही नगरपालिकांनी का मी नगराध्यक्ष होतो मी धोरण ठरवलेलं नाही, हे शासनानेच ठरवलेलं आहे. शासन याच्याकडे वित्त आयोगमधून पैसे देत होतं आत्तापर्यंत, पण गेल्या 2-3 वर्षापासून निवडणुका नाही म्हणून वित्त आयोगातून पैसे नाही आले. पण नगरपालिकेकरता इतर सोर्सेसमधून ते काम करण्याकरता टेंडर काढू शकतं नगरपालिका. आज पाणी पुरवठा वेळेवर होत नाही, लाईट बदलल्या जात नाही, नाली सफाई होत नाही, हे कचऱ्याचं विलिनीकरण होत नाही. आज आपण बघतो शहराच्या सगळ्या मेन रोडला लोकं इकडून कचरा उचलतात तिकडे टाकतात. आज काय आहे, वैजापूर शहराला गेल्या 20 वर्षात असा एक पण स्वच्छतेचं पारितोषिक आहे का जो भेटला नाही. काही लोकांनी काल सांगितलं का वैजापूर शहरात 15-15 वर्षापासून नाल्या साफसूफ होत नाही. ज्या नालीच्या बाबतीत ते बोलले स्टेशन रोडची, ती नाली होऊनच 2019-20ला झालेली आहे नॅशनल हायवेची. त्याच्या पहिले पण नगरपालिकेनेच केलेली आहे, 2-3ला मीच केली होती. तेव्हा ते नालीच नवीन 15 वर्षात 3दा झालेली आहे, तर साफसफाई होणार नाही असं कसं म्हणतात? आता आपल्याला माहिती आहे नॅशनल हायवे कधी झाला आहे आपल्या शहरातलं, कुठल्या वर्षी झाला? 18-19ला झालं. मग 15 वर्ष कसे झाले ते साफसूफ करायला? हे सगळे पावसाळ्याचे पहिले मोठे नाले रेग्युलर प्रोग्राम आहे. आम्हाला जे पहिले 20 वर्षात एवढे पारितोषिक भेटले असेच भेटले नाही. आणि हे रोजचं प्रक्रिया आहे, रोजच करावी लागेल. आज आम्ही केली, 15 दिवस करणार, ही परत थांबली तर लगेच 2 दिवसात कचरा होणार, कारण की रोज 10 टन कचरा वैजापूर शहरात येतो.
तुमच्या बोलण्यावरून असं बोध होतोय की वैजापूर शहराला जाणून बुजून कचऱ्याच्या ढिगाऱ्याच्या शहराशी ओळख दिली जाते.
मी तर असंच म्हणेल, जाणून बुजून प्रतिमा, कारण की भरपूर लोकांना माहीत नसतं प्रशासक हे म्हणून, प्रशासन आहे, लोकांना असंच वाटतं का मीच नगराध्यक्ष आहे, अजून आमचं कार्यकाळ मे 2023लाच समजतं, म्हणून बदनामी करण्याचं करता मुद्दामून होऊ देत नाही.
काल महायुतीच्या नावाखाली स्वच्छता मोहीम झाली, त्यात अनेक पदाधिकारी भाजपचे उपस्थित नव्हते. ही जी स्वच्छता मोहीम सुरू झाली त्यासाठी कुठली बैठक झाली होती का
हा आमचा बैठक आमची झाली होती, कारण की आम्हाला माननीय आमचे प्रदेशाध्यक्ष कार्याध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी ऑनलाईन मिटिंग 8 तारखेला झाली होती, काही सेवा सप्ताह घ्या म्हणून सगळ्यांची आमची बैठक झाली व आम्ही नगरपालिका प्रशासनाला पत्र दिलं 8 तारखेला का आम्हाला जे यंत्रसामुग्री उपलब्ध होईल ती उपलब्ध करून द्यावा, बाकी आम्ही सगळ्या लोकसभागातून वैजापूर शहर साफ करण्याचा आमचा सेवा सप्ताह आहे.
भाजपची?
आम्ही पत्र दिल्यावर मग बाकी काय झालं, आमची बैठक होऊन भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम होता, आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय रवींद्र चव्हाण हे कार्यक्रम झाले, ऑनलाईन बैठक झाली, सगळ्या पदाधिकारी होते, म्हणून आम्ही पत्र देऊन आम्ही 10 तारखेला चालूच करणार होतो, म्हणून आम्ही सेवा सप्ताह चालूच करणार नाही. आणि ह्या वर्षी नाही, मागच्या वर्षी पण केलं होतं. मागच्या वर्षी पण भारतीय जनता पार्टीचा सेवा सप्ताह होता, मागच्या वेळेस पण स्वच्छता अभियान केलेलं होतं, सगळे महापुरुषांचे पुतळे सगळे साफ केले होते, मंदिरं साफ केलेले होते, त्याचे व्हिडिओ पोस्ट आम्ही देऊ शकतो. हे भारतीय जनता पार्टीचा दरवर्षीचा कार्यक्रम आहे, फक्त आज ढिगार झाला म्हणून हे केलं नाही, कारण की भारतीय जनता पार्टीचा उद्देशच आहे सेवा, समर्पण, हे उद्देश आहे, त्या उद्देशानेच हे सगळे कार्यक्रम घेण्यात आलेले आहे. आता आरोग्य शिबिर पण आहे आमचे या सप्त्याच्या निमित्ताने, असे भरपूर समाज उपयोगी लोकउपयोगी कार्यक्रम आम्ही घेणार आहे.
आपल्यासोबत प्रशांत कंगले देखील आहेत. काय सांगाल, नागरिकांना काय आवाहन कराल? ही स्वच्छता मोहीम सुरू आहे भाजपाकडून.
गेल्या <clears throat> 2014पासून जेव्हापासून सन्माननीय नरेंद्रभाई मोदी हे देशाचे पंतप्रधान झाले तेव्हापासनं सगळ्यात पहिले मोदी साहेबांनी जे काय काम केलं असेल तर ते स्वच्छता आणि स्वच्छता स्वच्छता ह्या विषयावरतीच पूर्ण देशभरामध्ये त्यांनी जागृती केली. आणि त्याचंच जसंच आता दिनेश भाऊंनी सांगितलं की प्रत्येक वर्षी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सेवा सप्ताह किंवा स्वच्छता सप्ताह आपण साजरा करत असतो. त्यामध्ये ज्या ज्या वेळेस महापुरुषांच्या, आता आपण बघितलं की लगातारच या 4-5 दिवसामध्ये महापुरुषांच्या सगळ्या जयंत्या आहे, त्यानिमित्ताने महापुरुषांचे पुतळे असतील किंवा वैजापूर शहर स्वच्छ करणं असेल, गेल्या 6-7 महिन्यापासून वैजापूर शहरामध्ये स्वच्छतेचं जे टेंडर असतं ते टेंडर न झाल्यामुळे हा सगळा जो अस्वच्छता वैजापूर शहरामध्ये झाली आहे ती स्वच्छ करण्याचा मानस गेल्या 4-5 दिवसापूर्वीच सन्माननीय बावनकुळे साहेबांनी सेवा सप्ताहाचं आपलं जे आयोजन केलं होतं त्यामध्ये दिनेश भाऊनी आणि सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या टीमनी मिळून असं ठरवलं की वैजापुरात हा जो अस्वच्छता झाली ती अस्वच्छता कमी करण्यासाठी ती कशी कमी करता येईल, वैजापुरातले जे लोकप्रतिनिधी आहे या सगळ्यांची एक मिटिंग घेऊन आम्ही सगळ्यांनी आज ठरवलं की कमीत कमी 15 दिवस तरी वैजापूर शहर स्वच्छ करण्यासाठी आपल्याला लागणार आहे. काही काही प्रभाग इतके मोठे आहे की त्या ठिकाणी 2-2 3-3 दिवस लागणार आहे. आणि मी नागरिकांना हे पण एक आवाहन करतो की आपला जो कचरा आहे शक्यतो जे जे रिकाम्या ज्या जागा दिसत आहेत त्या ठिकाणी कृपया टाकू नये, कारण आज परिस्थिती एकदम अवघड झालेली आहे. आपण जे म्हणतो साथीचे रोग असतील की आपण व्हायरल ज्याला म्हणतो ते मोठ्या प्रमाणात पसरत आहेत, कारण वातावरण सारखं बदलत आहे. तर माझं नागरिकांना हेच आवाहन राहील की आपला जो कचरा आहे शक्यतो आपल्या घरासमोर एखादी मोठी साधारणतः टँक करून त्या टँकमध्ये टाकावा. नगरपालिका निश्चितच आता हा सगळा आपण बघितलं की स्वच्छता मोहीम सगळीकडे सुरू झाली, तर या अनुषंगाने मी हेच म्हणाल किंवा शासनाला सुद्धा आम्ही एक विनंती करणार आहे की लवकरात लवकर वैजापूर शहराचं टेंडर काढावं किंवा शासनाने इथं डायरेक्ट समजा मदत देता आली स्वच्छतेच्या बाबतीमध्ये तर ती द्यावी. टेंडर नाही काढलं तर ही अस्वच्छता जी आहे ती दिवसेंदिवस वाढत चालणार आहे. आणि नागरिकांना परत एकदा आवाहन करतो की सर्व नागरिकांनी इतरही ठिकाणी घाण न टाकता, दुसऱ्या ठिकाणी घाण न टाकता आपल्याच घरासमोर एक त्याला टँक करून त्याच ठिकाणी जे कचरा आहे आपला तो त्या ठिकाणी टाकावा.
तर हे होते भाजपचे पदाधिकारी. यावेळी बोलताना डॉक्टर दिनेश परदेशी यांनी प्रतिक्रिया दिली आहे की वैजापूर शहराच्या जे स्वच्छतेची ओळख होती त्या ओळखेला जाणून बुजून कोणीतरी कचऱ्याच्या ढिगाऱ्याचे रूपांतर देत असल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आला आहे. यासोबतच प्रशांत कंगले यांनी वैजापूर शहरातील नागरिकांना शहर स्वच्छ ठेवण्याचे आवाहन देखील केले आहे. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.